हल्लीचा काळ पाहता मला असं वाटतं की जितके सार्वजनिक गणपती आता सुरू झालेत, हे सगळे सार्वजनिक गणपतींचं स्वरूप जे आहे हे स्वरूप परत हिंदू धर्माकडे वळवण्याची आवश्यकता आहे. टिळकांनी देश स्वतंत्र होण्यासाठी किंवा देशामध्ये देशभक्तीची चळवळीसाठी हा उत्सव वापरण्यासाठी त्याला एक सार्वजनिक स्वरूप दिलं. आता हे सार्वजनिक स्वरूप जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. अनेक गणपती जे आहेत ते सार्वजनिक ठिकाणी आपण विराजमान करतो. हे सगळे गणपती जर सार्वजनिक स्वरूपामध्ये आम्ही पूजतो तर त्या ठिकाणी गणपतीची आराधना करत असताना ही गोष्ट आम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवली पाहिजे की ज्या संस्कृतीमध्ये गणपती आहे, ज्या संस्कृतीतून गणेशाची आराधना सुरू झालेली आहे, ती संस्कृती जर आज धोक्यात असेल तर त्या संस्कृतीला सांभाळण्यासाठी परत एकदा सार्वजनिक स्वरूप जे आहे ते गणरायाचं आम्हाला पूजनास आणता आलं पाहिजे. सार्वजनिक म्हणजे सगळ्या लोकांचा गणपती, सगळ्या लोकांचा जो गणपती असतो तो वाटेल ते करू शकत नाही. ज्या ठिकाणी सार्वजनिक स्वरूप गणपतीचं आहे तिथे सगळ्या समाजाचं लक्ष असलं पाहिजे. सगळ्या हिंदू समाजाने जागृत राहिलं पाहिजे की या देवाकडे, या गणेशाकडे, या गणरायाची सेवा करत असताना आपल्या संस्कृतीच्याच गोष्टी तिकडे घडतात ना, याकडे अधिक लक्ष आज ठेवण्याची आवश्यकता आहे. सगळ्या छोट्या मोठ्या मुलांना आम्ही सगळ्यांनी एकत्रित करू शकतो. त्या गणपतीच्या व्यासपीठावरती या छोट्या मुलांना आम्ही आणू शकतो. अथर्व शीर्षाच्या स्पर्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती स्तोत्र जे आहे त्याच्या स्पर्धा ठेवू शकता. वेगवेगळ्या प्रकारे आम्ही गणेश पुराण जे आहे त्या गणेश पुराण त्याचं कथा आपण सगळेजण ठेवू शकता. गणपतीचं जे चरित्र आहे ते चरित्र समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो आपल्याच समाजातल्या हिंदू मुली असतील, महिला असतील, पुरुष असतील, चांगल्या प्रकारचे सुशिक्षित लोक असतील, या सगळ्यांना आम्ही प्रोत्साहित करून गणपतीचं जे चरित्र आहे ते गणेश चरित्र आम्ही त्या व्यासपीठावरून लोकांसमोर ठेवू शकतो. असे अनेक अनेक उपक्रम जे आहे ते आम्ही सार्वजनिक गणपतीच्या समोर केले पाहिजे. आज त्याची गरज आहे. गणपती काय, गणेश म्हणजे काय, ही कसली देवता आहे, ही गणेश देवता नेमका उत्सव जो आहे तो कशासाठी आम्ही साजरा करतो, हे परत एकदा आपल्या समाजाला व्यासपीठावरून सांगण्याची आवश्यकता आहे. आणि ते स्वरूप जर सार्वजनिक ठिकाणी जर समजा गणपती बसवतो आणि ते जर व्यक्त होत असेल तर त्या ठिकाणी खरंच आज समाजामध्ये जी गोष्ट आवश्यक आहे ती आम्हाला दिसेल. आणि मला वाटतं सगळ्या हिंदू समाजाने याबद्दल जागृत होण्याची आवश्यकता आहे.